नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
केंद्र सरकारमार्फत स्वच्छ भारत मिशन अंतर्गत जाहीर करण्यात आलेल्या स्वच्छता अपनाओ, बिमारी भगाओ अभियानाला आज नवी मुंबईत सुरुवात झाली आहे. या निमित्ताने सारसोळे येथील महापालिकेच्या शाळा क्रमांक ९२ आणि 121 येथे विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात महापालिका आयुक्त डॉ. कैलास शिंदे यांनी उपस्थित विद्यार्थी, पालक आणि नागरिकांशी संवाद साधला. कोणताही उपक्रम लोकसहभागाशिवाय यशस्वी होऊ शकत नाही, हे लक्षात घेऊन संपूर्ण महिनाभर या अभियानात व्यापक नागरिक सहभागावर भर दिला जात आहे. यामध्ये प्राधान्याने विद्यार्थ्यांना सहभागी करून घेऊन त्यांना स्वच्छतेचे आणि त्या माध्यमातून आरोग्याचे महत्त्व पटवून दिले जात आहे. विद्यार्थ्यांच्या माध्यमातून स्वच्छतेचा संदेश सर्वत्र प्रसारित होईल, असा विश्वास आयुक्तांनी यावेळी व्यक्त केला.
मुद्दामहून आज हा जो कार्यक्रमाचा शुभारंभ आपण शाळेच्या विद्यार्थ्यांपासून केला, कारण एवढे विद्यार्थ्यांपासून आज जर बघितलं तर 3000 विद्यार्थी या शाळेमध्ये आहेत आणि 3000 कुटुंबापर्यंत आपण थेट पोहोचू शकतो. ह्याच्यामुळे.